नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत जंगलातल्या खऱ्या सम्राटाला म्हणजे सिंहाला. सिंह म्हणजे ताकद, गर्जना आणि जंगलावरचं राज्य. पण तुम्हाला माहीत आहे का की सिंह एका दिवसात 20 तास झोपतो किंवा त्याची गर्जना 8 किलोमीटर दूरपर्यंत ऐकू येते? तर चला जाणून घेऊया सिंहाविषयी काही आश्चर्यकारक आणि रोचक तथ्य, जे तुमचं मन नक्कीच थक्क करून टाकतील. सिंह जंगलचा राजा आहे. याला जंगलचा राजा असे म्हणतात कारण त्याचं शौर्य, ताकद आणि धाडस अपवादात्मक आहे. सिंह दररोज सुमारे 16 ते 20 तास झोपतो. तो फारच आळशी असतो, पण शिकारीच्या वेळी खूप सक्रिय असतो. सिंहाची गर्जना इतकी जोरदार असते की ती 5 ते 8 किलोमीटर पर्यंत ऐकू येते. सिंह शिकारीत नरपेक्षा मादी अधिक भाग घेतात. सिंहिणी मुख्यतः शिकार करतात, तर नर सिंह त्यांच्या हद्दीचे संरक्षण करतो. सिंह सामूहिक जीवन जगतो. त्यांच्या कुटुंबाला प्राईड म्हणतात. एका प्राईडमध्ये 10 ते 40 सदस्य असू शकतात. सिंहाचे दात खूप मजबूत असतात. त्याचे चावण्याचे बळ प्रचंड असते, त्यामुळे ते सहजपणे मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकतात. सिंह रात्री शिकारीला प्राधान्य देतो, कारण त्याची दृष्टी रात्री चांगली असते, म्हणून तो प्रामुख्याने रात्री शिकारी करतो. एक नर सिंह साधारणतः 8 ते 12 वर्ष जगतो, पण झू किंवा राखीव क्षेत्रात तो 20 वर्षांपर्यंत जगू शकतो. सिंह वेगाने धावू शकतो. तो अर्ध्या किलोमीटर पर्यंतच 80 किलोमीटर प्रति तास वेगाने धावू शकतो, पण केवळ काही सेकंदासाठी. सिंहाचा आवाज कोणत्याही मोठ्या मांजरीपेक्षा अधिक प्रभावी व डरकाळा असतो. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.